हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सगळ्या मी जेवढ्या काही रांगोळ्या आहेत बनवलेल्या, म्हणजे आणखी भरपूर सारा स्टॉक आहे, पण तो या अगोदर काही दाखवलेले आहे, ते जेवढ्या आहे तेवढ्या थोडं म्हणजे आप आजच्या व्हिडिओमध्ये जेवढ्या रांगोळी होतील तेवढ्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तेही मेजरमेंट सहित सांगणार आहे मी तुम्हाला की किती फूट आहे, किती इंच आहे, हे सगळं मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. ज्यांना कोणाला ह्या रांगोळी परचेस करायच्या आहेत, घ्यायच्या आहेत, तर त्यांनी नक्कीच मी स्क्रीनवरती नंबर देणार आहे, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता आणि जे काही पाहिजे आहे ज्या त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. आणि छान असं दिवाळी आणि दसऱ्याचं घरी तुम्ही डेकोरेशन करू शकता, वेळ वाचतो आणि हे इन्व्हेस्टमेंटच वन टाईम इन्व्हेस्टमेंट केल्यासारखं आहे. म्हणजे घे धुतलं तरी चालतं, वॉशेबल आहेत या सगळ्या रांगोळ्या, फक्त उचलून ठेवायचंच काम आहे. इतक्या सुंदर अशा रांगोळ्या आणि खूप दिसायलाही छान दिसतात, खूप सारा वेळ वाचतो. आपल्याला सगळ्या मैत्रिणींना वाटतं की वेळ मिळत नाही दिवाळीमध्ये वगैरे, तर रांगोळीचा वेळ आपण यामध्ये ठेवला तर आपल्याला नटण्यासाठी वगैरे बाकीचं काम करण्यासाठी खूप सारा वेळ आपल्याला मिळतो महिलांना. तर यासाठीच या रांगोळ्या आपण घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत बघायचा आहे, तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर इथे बघू शकताय मी हे कलश दाखवलेले आहेत, या अगोदर लक्ष्मी पाऊल दाखवलेले आहेत, महालक्ष्मी पाऊल. तर महालक्ष्मी पाऊल वगैरे तुम्ही महालक्ष्मीच्या पूजनासाठी वगैरे दिवाळीमध्ये वापरू शकता किंवा दोन जोड घेतले तरी दरवाजाच्या या साईडला या त्या साईडला चिटकवू शकता. खूप सुंदर दिसतं वॉल भिंतीवरती चिटकवल्याच्या नंतर. त्याच्यानंतर हे जे कलश आहेत हे हे कलशसुद्धा तुम्ही भिंतीवरतीही चिटकवू शकता आणि असं पूजेच्या समोर वगैरे ठेवलं तरीही डेकोरेशनसाठी छान वाटतं. तर आता हे मेजरमेंट बघू शकताय तुम्ही. हा जो कलश जो आहे तर तो उंचीला सोळा इंच आहे. वरती केल्यानंतर तुम्हाला दिसत नाही, खाली घेऊन मी दाखवते तुम्हाला की उंची किती आहे ती. आणि यामध्ये कलर भरपूर सारे कलर मिळतील तुम्हाला, मी थोडेसेच दाखवलेले आहेत. तर हे बघू शकताय सोळा इंच उंची आहे या कलशाची आणि खूप सुंदर असं कलश आहे, डेकोरेशनसाठी खूप छान दिसतं. आणि हे बघा रुंदी जी आहे तर ती अकरा इंचाची रुंदी आहे. रेडीमेड अशा रांगोळ्या जर आपल्याला भेटल्या तर किती म्हणजे सोपं काम होऊन जाईल, म्हणजे आपल्याला जास्त मेहनत लागणार नाही. तर त्याच्यानंतर इथं बघू शकता हा दिवा दिसतोय तुम्हाला. तर यामध्ये भरपूर सारे कलर कॉम्बिनेशन वगैरे आहेत, तर ते आता थोडं साईडला ठेवलेत आणि काही जे आहेत तर ते पॅकिंग केलेत. हळूहळू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये थोडेसे शॉर्ट व्हिडिओमध्ये वगैरे दिसून येतील, जे की अर्जंटमध्ये होते मी ते पॅक केलेत. या अगोदरसुद्धा या कलर कॉम्बिनेशनमध्ये भरपूर सारे दिवे सेल झालेले आहेत आणि आणखीन अशाच कलर कॉम्बिनेशनमध्ये ऑर्डर, कसं होतं एक कलर कॉम्बिनेशन बनवलं की तेच आवडतं, त्यामुळं त्याच जास्तीत जास्त सेल होतात. तर बघा ह्या दिव्याची उंची जी आहे तर ती इथं बघू शकताय दहा इंच उंची आहे पंती.
तर अशा पणत्या तुम्ही घेऊ शकताय, दरवाजाच्या दोन्ही साईडला लावू शकता किंवा भिंतीवरती आपल्या घरामध्ये कुठेही याची सजावट करू शकताय किंवा असं फ्लोअरला वगैरे छान दिसतं. एक सहाचा सेट वगैरे घेतला तरी सुंदर दिसतो पणत्यांचा. आणि त्याच्यावरती तुम्ही रेडी आपली जी पंती असते ओरिजिनल तीही पंती ठेवू शकता. तर आता हा झाला कॉर्नर पीस बघा, हा कॉर्नर पीस जो आहे तर तो एक फुटाचा कॉर्नर पीस आहे. आता हा हे असे कॉर्नर पीस तुम्ही सहाही घेऊ शकता, तुम्हाला जेवढे घ्यायचे तेवढे घेऊ शकता. आणि तुमच्याकडं जिना वगैरे असेल तर जिन्यावरती तुम्ही इथून तिथून ठेवण्यासाठी खूप सुंदर असे कॉर्नर पीस आहेत. यामध्ये कलर कॉम्बिनेशन वगैरे भरपूर सारे मिळून जातील. किंवा हे बघा दरवाजामध्ये थोडीशी कमी जागा असेल तर फ्लॅटमध्ये वगैरे हे बघा तर हा रांगोळी म्हणून अशीही वापरू शकता तुम्ही. नसेल तर तुमच्याकडे जागा असेल आणखीन भरपूर तर हे बघा हे चार कॉर्नर एकत्र मिळून तुम्ही मोठी रांगोळी बनवू शकता. आणि मध्यभागी तुम्ही एखादं फ्लावर पॉट म्हणा किंवा समई म्हणा असं तुम्ही किंवा दिवा म्हणा, मोठा दिवा किंवा छोटीशी ती उरली असती बघा न पॉट असतं एखादा आणि त्याच्यामध्ये फुलं वगैरे ठेवले तर याच्या मधोमध ठेवलं तर खूप सुंदर असं डेकोरेशन होतं. किंवा हे तुम्ही टी टेबलवरती वगैरे ठेवून डेकोरेशन करू शकता, पार्टी वगैरे असेल घरी किंवा पाहुणे वगैरे येणार असतील तर. किंवा हे बघा असं फ्लोअरला ठेवून असे साईडनं दिवे लावून त्याच्यावरती पुन्हा दिवे ठेवू शकताय तुम्ही. खूप सारे वेगवेगळ्या प्रकारे आपण डेकोरेशन करू शकतो. तर हेच या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका असं मी सांगितलेलं आहे सुरुवातीलाच. तर ये हे म्हणजे एक घेतलं तरी भरपूर साऱ्या वेगवेगळ्या प्रकारे आपण हे वापरू शकतो. त्याच्यानंतर बघा हे उंबरठा पट्ट्या आहेत, साईजनुसार ह्या मिळतील. तर इथं बघू शकता भरपूर सारे कलर कॉम्बिनेशन यामध्ये सुद्धा मिळतील. खूप सारे कलर कॉम्बिनेशन आपण बनवलेले होते आणि खूप सारे सेलही झालेले आहेत. या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ पाहून घ्या, कारण खूप साऱ्या उंबरठा पट्ट्या आपल्या गेलेल्या आहेत. तर बघा ही एक उंबरठा पट्टी आहे, यामध्ये सुद्धा कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर बघा ही फुलांची ट्रेंडिंगमधली आहे ही उंबरठापट्टी. यामध्ये भरपूर अशा उंबरठापट्ट्या आपल्या गेलेल्या आहेत. ब्लॅक होती, रेड होती, ऑरेंज होती आणि faint pink, dark pink, white colour, खूप खूप उंबरठापट्ट्या गेलेल्या आहेत. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर कॉम्बिनेशन सांगू शकता आणि तुम्हाला ते मी बनवून देईल. फक्त सांगितल्यावर दोन चार दिवस तुम्हाला थांबावं लागेल की कारण काही सगळं हँडमेड आहे, स्वतः हातानं बनवावं लागतं आणि हे वॉशेबल आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. दोन चार दिवसासाठी वेळ सांग ठेवूनच तुम्ही या ऑर्डर करू शकता. त्याच्यानंतर बघा ही एक उंबरठापट्टी विथ toran म्हणूनही वापरू शकता तुम्ही. खूप छान असं हँगिंग मी असं म्हणजे साईडला दोरीच फक्त लावलेली आहे, जेणेकरून तुम्ही हँग करूही शकता किंवा उंबऱ्यावरती सुद्धा ठेवू शकता किंवा भिंतीच्या साईडला ठेवून तुम्ही याच्यावरती दिवे ठेवू शकता. खूप वेगवेगळ्या प्रकारे आपण या यांचं डेकोरेशन करू शकतो दिवाळी आणि दसऱ्यामध्ये. आता हे बघा, असं झेंडूच्या फुलांचं toran आहे. ओरिजिनल toran जर लावलं तर आपण ते लगेच सुकून जातं, परंतु हे जर toran घेतलं तर तुम्ही भरपूर वेळेला वापरू शकता. दिवाळी, दसरा, पाडवा अशा भरपूर ओकेजनला किंवा डेली जरी लावून ठेवलं दरवाजाला तर काहीही होणार नाही. तर त्याच्यानंतर बघा, हे देवीचं toran आपण बनवलेलं आहे. यात पण भरपूर सारा सेल झालेला आहे. शुभचिन्ह आहेत, शुभ लाभ आणि स्वस्तिक, त्याच्यानंतर देवीचा मुखवटा असं चिन्ह आहे. तर ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं असेल त्यांनी ऑर्डर करू शकता. तर बघा, हे सुद्धा तुम्ही दसऱ्याला लावू शकता, दिवाळीला लावू शकता, त्याच्यानंतर गौरी गणपतीच्या वेळेला लावू शकता. खूप साऱ्या उपयोग याचे होऊ शकतात. बघा, खूप सुंदर असं दिसतंय आणि धुतलं तरी चालतं. ह्याला मी परत परत सांगते, धुतलं तरी चालतं. आणि या सगळ्या उंबरठा पट्ट्या ज्या आहेत, toran आहेत, तर ते तीन फुटाचे आहेत. तीन फूट म्हणजे छत्तीस इंचाचे आहेत. तर त्याच्यानंतर बघा, ही चॉकलेटी कलरची स्वस्तिक काढलेली आहे, त्याच्यावरती या दोन पट्ट्या आहेत. आणखीन ह्या ज्या आहेत तर त्या सा ऑर्डरच्या आहेत, दोन बनवलेल्या आहेत. आणखीन खूप साऱ्या ऑर्डर आहेत त्यांच्याच, त्या बनवल्याच्या नंतर त्या पण मी तुम्हाला दाखवेन, परंतु या जाणार आहेत आज म्हणून मग म्हटलं की तुमच्याशी शेअर करून घ्यावं. ह्यासुद्धा छत्तीस इंचाच्या आहेत, तीन फुटाच्या. त्याच्यानंतर बघा, हे आहेत कमळ. यामध्ये खूप सारे design, colour combination sorry colour combination आपण बनवलेले होते, तर ते सुद्धा सगळे सेल झालेले आहेत, एवढेच राहिलेले आहेत. आणि कसं होतं आहे, आता वेळ कमी असल्यामुळे जसं येईल तसं मी कलर कॉम्बिनेशन सगळ्यांना करू करू देते. तर हे बघा, हे छोट्यामध्ये आहेत आणि हे जे होते ते खालचे कमळ जे आहेत तर ते एक फुटाचे आहेत आणि हे वरचे जे कमळ आहेत छोटे तर ते नऊ इंचाचे आहेत. तुम्ही मुलींना वगैरे गिफ्ट देण्यासाठी किंवा महिलांना जोडी म्हणून आता सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलवल्याच्या नंतर गिफ्ट म्हणून देऊ शकता. त्याच्यानंतर हे छोटे फ्लावर आहेत, हे फ्लावरसुद्धा तुम्ही देऊ शकता महिलांना, मुलींना एक किंवा दोन जोडी असं देऊ शकता. याच्यावरती रांगोळी म्हणूनही वापरू शकतात त्या आणि देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी वापरू शकतात. हे बघा, हे ट्रेंडिंगमधला हा फूल आहे, तर याचासुद्धा बराच सेल झालेला आहे. वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवलेले होते. तर ही देवी आहे बघा, ही देवी जवळजवळ दोन फुटाची आहे. आणि आपण आता बॅकड्रॉपला लावण्यासाठी ज्या वेळेला घट वगैरे बसतात त्यावेळेला बॅकड्रॉपला लावण्यासाठी खूप सुंदर आहे. नऊ कलरची देवी आहे, म्हणजे कलर कॉम्बिनेशन आहेत. तर किंवा भिंतीवरती लावण्यासाठी साठी डेकोरेशन म्हणून तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर हे असे गुलाब आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये गुलाब आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये सेलही झालेला आहे. आणि हे बघा मोर आहेत, मोरसुद्धा या अगोदर भरपूर व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहेत. खूप वेगवेगळे मोर आहेत आपल्याकडं.
तर कसं आहे, जसे येतील तसे मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते मैत्रिणींनो. हे सुद्धा फ्लावर बघा, तर मोठी रांगोळी आहे, तर दीड बाय दीडची ही रांगोळी आहे. यामध्ये सगळ्यामध्ये तुम्हाला जे कोणतं आवडलं असेल तर ते मला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला जाऊन तुम्ही मला सांगायचं आहे. मी त्याचा रेट वगैरे सांगेन आणि अगदी कमी दरामध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तुम्हाला यातलं कोणतं आवडलं हे नक्की सांगायला विसरू नका मैत्रिणींनो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.